नवबौद्ध आणि अनुसूचित समाजातील शेतकरी बांधवांसाठी एक खुशखबर आहे. शासनाच्या मदतीने तुम्हाला आता साडेतीन लाखांचा मिनी ट्रॅक्टर फक्त पस्तीस हजारात मिळणार आहे. कसा ते या रीलमध्ये ऐका. तर राज्य सरकार नवबौद्ध आणि अनुसूचित जातीतील शेतकऱ्यांनी मिनी ट्रॅक्टर घ्यावा म्हणून नव्वद टक्के अनुदान देत आहे. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय असावी, अर्ज कसा करायचा आणि त्यासाठी तुम्हाला कोणती कागदपत्रे लागतील हे जाणून घ्या. जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल आणि तुमच्या नावावर शेती असेल तर तुम्ही हा अर्ज करू शकता. शिवाय अर्ज तुम्हाला शेतकरी बचत गटाच्या माध्यमातून देखील करता येतो. अर्ज तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने करू शकता. ऑनलाईन अर्जासाठी तुम्हाला आधी महाडीबीटी महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या वेबसाईटवर जावं लागेल आणि तिथं सगळी कागदपत्रे सबमिट करावी लागतील. तर ऑफलाईन पद्धतीसाठी तुम्ही तालुका किंवा जिल्हा कृषी कार्यालयात जाऊन अर्ज भरू शकता. अर्ज करताना तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, सातबारा आणि आठ अ चा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, बचत गटाचे प्रमाणपत्र अशी सगळी कागदपत्रे लागतील. या योजनेअंतर्गत जर तुमचा मिनी ट्रॅक्टरचा खर्च साडेतीन लाख होत असेल तर तुम्हाला यासाठी फक्त दहा टक्के म्हणजे पस्तीस हजार रुपये भरायचे. बाकी पैसे राज्य सरकार देईल. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर आपल्या Kadak Rao चॅनलला सबस्क्राईब आणि इन्स्टा फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.